नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे. अर्थात 2 डिसेंबरला निवडणूक असणार आहे आणि 3 तारखेला मतमोजणी. या संदर्भात जर आपण बघत असाल तर आता आपण बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकामध्ये आलेलो आहोत आणि याच ठिकाणी निवडणुकीसाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे. कशा पद्धतीने नियंत्रण जे आहे असणार आहे, त्याचबरोबर निवडणुका कशा शांततेने पार पडतील या संदर्भात जे आहे बदलापूर पश्चिम देखील पोलीस जे आहेत आता सज्ज झालेले आहेत. विविध योजना जे आहेत त्यांच्या माध्यमातून करण्यात येत आहेत. आपल्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक असणार आहे किशोरजी शिंदे सर, त्यांच्याशी जे आहेत आपण संवाद साधणार आहोत.
एकंदरीत कशा प्रकारचं स्वरूप आहे आणि काय नागरिकांना ते आवाहन करणार आहे? सर, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहायला जावा यासाठी पोलीस नेहमीच आपल्याला प्रयत्न करताना पाहायला मिळतात. आज बीट मार्चद्वारे आपण आवाहन करणार आहात नागरिकांना, काय नेमकं स्वरूप असणार आहे आणि कशा स्वरूपाचं एकंदरीत आहे सर्व पाहायला मिळतात?
नमस्कार. बदलापूर परिसरामध्ये आता कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणुका या दिनांक 2 तारखेला होणार आहेत आपल्याकडे. त्या अनुषंगाने आपल्याकडे आता बऱ्याच प्रकारचे पोलिसांतर्फे कायदा व सुव्यवस्था राखणेकामी आम्ही रूट मार्च किंवा मॉकड्रिल हे आयोजन करत असतो. त्याचा मुख्य उद्देश असाच असतो की जनतेमध्ये ज्या निवडणुका चालल्या आहेत त्यामध्ये सरकारवर, पोलिसांवर विश्वास निर्माण व्हावा व निर्भयपणे सर्वांनी घराबाहेर पडून मोठ्या संख्येने ह्या जो लोकशाहीचा आपण जे सांगितलं सोहळा आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, हाच आमचा उद्देश आहे. आणि ह्या निवडणूक होत असताना आपल्याला माहिती आहे की काही जे नटोरियस लोक असतात, जे याच्यामध्ये विघ्न आणत असतात, तर त्या लोकांना एकदम क्लिअर कट मेसेज आहे की सर्वांनी कायद्यात राहावा, कायद्याचं पालन करा, शांतता व सुव्यवस्थेत राहावा, अन्यथा आपल्यावर प्रचलित कायद्यानुसार जी कारवाई करणार आहे ती अत्यंत कठोर कारवाई आमच्यातर्फे केली जाईल. त्याच्यामध्ये कोणीही तीळ मात्र शंका बाळगू नये.
पाहतोय आपण की आचारसंहिता देखील लागू आहे. कशा प्रकारे आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्यांवरती कारवाई करण्यात येणार आहे?
अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये आपले निवडणूक आयोग आहेत, त्यांनी SST, FST किंवा VST ह्या प्रकारचे त्यांचे जे पथक आहेत ते आपले चालू झालेले आहेत. नाके लागले आहेत आपल्या इकडे आणि ते व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम वगैरे आचारसंहिता पथक आपल्याबरोबर फिरते आहे. तर त्यांना जे काही त्या प्रचारामध्ये गडबड आढळून आल्यास ते आम्हाला तात्काळ संपर्क करतात. आमचं कोऑर्डिनेशन अत्यंत चांगलेलं आहे. सर्व अधिकाऱ्यांचे आमच्या संपर्क नंबर असतात. ते कधीही 24/7 दिवस रात्र कधीही आम्हाला संपर्क करतात. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोलीस मदत जाते आणि त्या संदर्भात जे प्रचलित कायद्यानुसार जे गुन्हे आहेत ते आम्ही तात्काळ दाखल करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. अद्यापर्यंत असा कोणताही गुन्हा आमच्याकडे दाखल झाला नाही आहे.
नक्कीच. सर, भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा एक अधिकार दिलाय, जनतेतून राजा निवडण्याचा. नागरिकांना काय आवाहन कराल, किती महत्वाचं आहे मतदान करणं?
मतदान फार महत्त्वाचं आहे, कारण त्यातूनच येणारा जो आपला नेता किंवा नगर प्रतिनिधी किंवा नगर परिषदेमध्ये जे बसतात त्यांचे ते काम करत असतात.
लोकप्रतिनिधी.
त्यांना जर शहर सुधारायचं असेल तर ते जे त्यांना जे वाटतं त्या त्या नेत्यांना ते निवडून देऊ शकतात. परंतु हे करताना एक मात्र लक्ष ठेवायला पाहिजे की कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपलं स्वतंत्र व्यवस्थित मतदान नागरिकांनी करावं आणि त्याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेला कुठे गालबोट लागू नये असं कोणतंही कृत्य करू नये. कारण कसं असतं की हे जेव्हा निवडणूक वगैरे येतात तेव्हा भावनेच्या भरामध्ये लोक काहीतरी माझ्या नेत्याला काय बोलले वगैरे असे बोलले, अशा अफवांवर विश्वास ठेवून काहीतरी दखलपात्र गुन्हे करतात आणि त्याचा परिणाम हे वारंवार ते आपले आयुष्य संपेपर्यंत भोगत असतात. कारण आमची प्रतिबंधक कारवाई काही थांबत नसते. ते प्रत्येक इलेक्शनला त्यांच्यावर होणार किंवा मध्ये मध्ये त्यांच्यावर काही ना काही कारवाई होत राहणार. म्हणून सर्वांनी कायदा सुव्यवस्थेचा मान राखावा आणि 100% वोटिंग करावं असं मी सगळ्यांना सांगेन.
नक्कीच, धन्यवाद दिलेला माहिती.
धन्यवाद.
एकंदरीत आपण पाहतो की
आपण जर बघत असाल तर आता बदलापूर पश्चिम पोलीस अधिकारी जे आहेत पूर्णपणे आता सज्ज झालेले आहेत आणि व्यवस्थितरित्या जी आहे ही निवडणूक पार पडायला पाहिजे, याचमुळे शांततेने कशा पद्धतीने निवडणूक पार पडेल याचं नियोजन जे आहे आता केलं जात आहे.
पूर्ण पोलीस अधिकारी कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था जो आहे तो लाल जे आहे
आपण जर बघत असाल तर आता एक जे आहे बघायला आपल्याला मिळायला.
बदलापूर रेल्वे स्थानकांपासून हा बीट मार्शलचा जो काही रूट आहे तो या ठिकाणी सुरू झालेला पाहायला मिळतोय आणि कुठेतरी जनतेला आवाहन करण्यासाठी किंवा एकंदरीत पाहू शकतो आपण की सध्या निवडणुकींचं जे काही एक सोहळा चालू आहे कुठेतरी पोलिसांतर्फे कुठेही कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपल्याला बदलापूर पश्चिमचे पोलीस अधिकारी असतील किंवा इतर कर्मचारी असतील ते सतर्क
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शांततेमध्ये निवडणुकी पार पडल्या पाहिजेत याचसाठी खूप छान प्रयत्न खरं तर बदलापूर पश्चिम पोलीस अधिकारी यांच्या माध्यमातून चालू असलेला आपल्याला बघायला मिळतो आहे.
खरं तर एकंदरीत
याचमध्ये आपण जर बघत असाल तर महिला पोलीस अधिकारी देखील आहे, महिला पोलीस कर्मचारी देखील जे आहेत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत आणि संपूर्णपणे शांततेत या निवडणुका पार पडतील असंच आता बघितल्यावरती वाटतं आहे.
सर्वीकडे
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत.
हा, ठीक आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. यंदाच्या वर्षी पोलीस प्रशासनाने देखील आवाहन केलेलं आहे की कुठल्याही भूलप्रथांना बळी न पडता व्यवस्थितरित्या मतदान करा, शांततेत मतदान करा आणि बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.